मामा आरळ्याला जायचं, आरळे सरळ
अं, किती किलोमीटर आहेत ना?
ते चार किलोमीटर.
चार.
इथनं चार.
चांदोलीला जायचं तिथून.
चांदोली मेन रोड आला ना, मेन रोडला सरळ गेला निघाला तर सा सात आठ किलोमीटर आहे चांदोली.
हा.
डॅमवर सोडतात काय?
डॅ- डॅमवर ब- प- हे काढायला लागणार पास.
पास काढ लागतो ना त्या अगोदर झेरॉक्स काढून.
पास काढला
हा.
पास का काढायला.
पास काढ पास काढला तर सोडतात काय?
हा, सोडते.
आणि मला
बरं बरं.
पण आता काय पावसाळ्यामुळे सोडते का नाही
सांगा,
माहित नाही.
ते एवढं काय माहिती.
मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुढे पाचगणी हे ठिकाण संपूर्ण फिरलो, तिथली माहिती घेतली, तिथला निसर्ग सभोवतालचा परिसर बघितला. आता आपण चाललोय चांदोलीला. चांदोलीमध्ये जाऊन आपण डॅमच्या वर जाणार आहे, पण अद्याप आपल्याला माहित नाहीये की डॅमच्या वर सोडतात का नाही. तिथं जाऊन आपण तिथली माहिती घेऊया. तिथला पण परिसर मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि तिथं जाऊन आपण जेवण पण बनवणार आहे. आपल्यासोबत जेवण बनवण्याचं साहित्य पण आहे, तिथं जाऊन आपण पार्टी पण करणार आहे, तो व्हिडिओ दाखवतो. आणि हा झाला दुसरा पार्ट, आणि तिसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला आपला जो उकळूचा जो धबधबा आहे तो दाखवणार आहे. तर stay tuned for part three. कोंबडा. मित्रांनो, सध्या आता आम्ही चांदोली अभयारण्य परिसरामध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मुसळधार असा छान असा पाऊस रिमझिम होत आहे. आणि पाठीमागे इथं गाडी लावून आम्ही या ठिकाणी I love चांदोलीचा एक पॉईंट आहे, त्या ठिकाणी फोटो काढण्यासाठी थांबलेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण चांदोली डॅमच्या जवळ आलेलो आहे आणि इथल्या लोकल स्थानिक नागरिकांकडून मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की पावसाळ्याच्या चारही महिन्यांमध्ये डॅमच्या वर पूर्णपणे आणि जंगल सफारीला बंदी असते, म्हणजे बंद असतं, डॅमच्या वर सोडत नाहीत आणि जंगल सफारी पण बंद आहे. त्यामुळे आपण डॅमच्या वर तर नाही जाऊ शकत, पण आजूबाजूचा जो परिसर आहे तो एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूया.
जेवणाची वेळ झाल्यामुळे आम्ही सर्वांनी जेवण बनवण्यासाठी एक निवारा शोधला आणि जेवण बनवायला सुरुवात केली.
आता आम्ही जेवण बनवलेलं आहे, जेवाय बसायची तयारी चालू आहे.
मित्रांनो, सध्या आता आपण चांदोली धरण परिसरामध्ये येऊन पोहोचलेलो आहे, पण या ठिकाणी धरण बंद आहे पावसाळा असल्यामुळं. तर तीस ऑक्टोबरला धरण चालू होणार आहे पर्यटकांना पाहण्यासाठी. त्याची पण वेळ असते सायंकाळी चार वाजेपर्यंत, त्यासाठी पास घ्यावा लागतो येताना अगोदर. पाठीमागं धरणाची भिंत बघू शकता, याच्या पाठीमागं चांदोलीचं बॅक वॉटर आहे.
मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही डॅम बघण्यासाठी, डॅम बघण्याचा आमच्या इतका उत्साह होता की डॅम बघण्यासाठी आम्ही खुदलापूर म्हणून एक गाव आहे, म्हणजे चांदोली रिसॉर्टला जो रस्ता गेला आहे, चांदोली डॅम पासून थोडं मागच्या साईडला एक फाटा गेला आहे उजव्या हाताला वरच्या साईडला, त्या साईडनं आम्ही वर आलोय. तर तुम्हाला अक्षरशः इथून डॅमच्या बॅकवॉटरचा नजारा दाखवतो कसा आहे तो. कसा वाटतोय नजारा?
एक नंबर, खतरनाक.
ते आडवी ही डॅमची भिंत आहे आणि त्याच्या पाठीमाग तुम्ही डॅमचा नजारा बघू शकताय. बॅकवॉटर पूर्ण गच्च भरलेला आहे. त्या साईडला डॅमचे चार दरवाजे आहेत, गेट आहे मेन.